नमस्कार, कसे आहात? बरे आहात ना? शुभ सकाळ. आणि बघा आजचा हा रविवार इतका व्यस्त गेला. आजचा रविवार तुम्हाला काय सांगायचं, गेला म्हणजे जाणार आहे, कारण खूप कामं आजची मी काढलेली आहे. आणि कामं काढा न काढा तर काम तर संडेच्या दिवशी राहणारच. हे पहा, गहू मी महादार आणून टाकलेली आहे. नोकरी करणाऱ्या महिलांचं हे एक प्रॉब्लेम असतं. पहा, सारखं सारखं उघडून काय पाहणं होत नाही, उन्हात घालावं एवढा वेळ नसतो आणि नुशा झालेल्या असतात. हे पहा, इंजिनियर वगैरे आलेले आहेत, वरचा मजला बांधायचा म्हणून आमची प्लॅनिंग खूप खूप दिवसाची जुनी जुनी प्लॅनिंग आत्ता कुठं आम्ही एक एक पाऊल उचलत आहोत की बघाव होतंय काय होतंय काय नाही. आणि इथं मी मिरच्या तोडून घेत आहे. बघा, गार्डनचं थोडंच का मिळेना पण आपल्या गार्डनचं आपलं असतं, आपलं मेहनतचं असतं ना, त्याच्यामध्ये एक आनंद वेगळाच असतो. आणि काय माहिती इतकं स्वादिष्ट आणि इतकं चांगलं लागतं ना आपण केलेलं गार्डनमध्ये मेहनत करून आलेली भाजीपाला. हे पहा, मी आज रांगोळी काढली. सकाळची सगळी कामं माझी झालेली आहेत साफसफाईची. हे पहा, फुलं किती छान, गार्डन एकदम सजलेली आहे. गार्डनसुद्धा नाही आहे, पुढचा थोडासा भाग कॉर्नरमध्ये ठेवलेले आहे ते आहे. गार्डन तर पाठीमागे आहे. बघा, पिंक फूल आणि हे बघा पांढरे फुलं. आणि काय हो, आपण याच्यासाठी काय करतो, फक्त पाणी देतो, थोडंसं माती वगैरे नीट करतो, एवढंच आपल्याला करायचं असतं. पण ते भरभरून आपल्याला आनंद देत असतात. आणि हे बघा अळूची पानं, हे पण सुद्धा आलेले आहेत. कधी कधी भाजीपाला नसलं की ह्याचीसुद्धा आपण भाजी करू शकतो, वडे करू शकतो. म्हणजे किती फायदा असतो ना, थोडंसं बी आपल्याकडे जागा असलं ना, आपण खरंच तुम्ही पण लावा थोडं जागा. हे तर पहा किती छान. आता मी आलेले आहे किचनमध्ये, भूक लागलेली आहे तर मी करत आहे रव्याचा डोसा. रवा घेतला, बेसन थोडं घातलं, दही घातलं, मीठ घातलं आणि सर्व काही मिक्स करून पाणी घालून आता मी थोडा वेळ त्याला झाकून ठेवणार आहे. खूप छान डोसे होतात बरं का. आणि कधी कधी खाऊ वाटलं की आपल्याला तेच तेच नको वाटलं की असं काहीतरी वेगळा प्रकार करून घ्यायचा. काय मग आपल्याला. हे बघा, त्याच्याबरोबर चटणी करायला लागले. शेंगदाणे भाजून घेतले, डाळवा घातला, तीळ घातला, हिरवी मिरची, सर्व काही मिक्स करून, कढीपत्ता, कोथिंबीर, आता त्याला बारीक त्याची पेस्ट करून घ्यायची. आणि खूप छान इतकी स्वादिष्ट चटणी होते ना त्या डोशाबरोबर, तर इतकं छान लागतं तुम्हाला काय सांगू मी. आणि कमी वेळ आणि लवकर असं, आणि जास्त आपल्या घरात जे पदार्थ आहेत तेच पदार्थ घेऊन आपण असं करू शकतो. मी तिकडे तवा पण ठेवलेला आहे. हे पहा, आता पहिला मी डोसा घातलेली आहे आणि त्याच्यावरती मी त्या चटणीवर तेलसुद्धा ओतलं बरं का, कडकडून एकदम जिरे वगैरे घालून छान स्वादिष्ट होण्यासाठी. आता हे पाहू, पहिला डोसा तर केव्हाही तुटणारच, तुम्हाला माहितीच आहे, केव्हाही केव्हाही. हे बघा, थोडं तर थोडं तुटणारच. आता पहा, मी दुसरा डोसा घालते. हे बहुतेक तुटणार नाही, पाहू काय होतंय. तुटणारच नाही हा डोसा, म्हणजे दुसरा डोसा तुटणारच नाही, पहिला तुटल्याशिवाय राहणार नाही कुणाचाही, तुमचंही तसंच होत असेल. आणि ते इंजिनियर वगैरे आलेत ना, हे पहा छान आला ना डोसा. तर मी आता तिकडे चहा पण ठेवलेला आहे.
कारण काम सुरू झालेलं आहे. घरचं इंजिनियर आलेले आहेत, मार्किंग चालू आहे बाहेर आणि त्यांच्यासाठी म्हणून मी चहा पाणी वगैरे सर्व त्यांना मी देत आहे. आणि भूक लागलेली आहे, आता फौजी साहेबांना मी नेऊन देते चटणी आणि डोशात. आहे बघा रेडी झालेला आहे. थोडा वेगळा प्रकार, दररोज आपलं भाजी भाकर खाण्यापेक्षा असं वेगळं काहीतरी करून खाल्लं ना मस्त
ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಈ ವರ್ಷ ಬರ್ತಾವ ಮತ್ತದು.
हमारा दीदी के खेत में तो झाड़ को आता
वाटतं. हे आलेले आहेत कामाच्या बायका आणि तिकडं मार्किंग करत आहे.
दीदी के कान के बहुत अच्छे हैं, देखो.
त्या कुठं भांडे घासतात नाही तिथंच ते मार्किंग करत बसलेत.
कान चालू घेत.
ಫೋನ್ನಾಗ ಮಾಡ್ತೀರಿ?
तर मी म्हटलं थोडा वेळ. आणि हे पहा कानाचं किती छान दिसत आहे ना डिझाईन. हैदराबादला ना कानातले वगैरे खूप छान छान डिझाईनचे मिळत असतात, तर ते मला आवडलं. हे बघा खूप छान कान भरून दिसत आहे. तर त्यांना काम करायचं आहे तिकडं.
ये और प्लाट है, बैठो
ಅಕ್ಕಳಿ
कुर्ता ही गाइस ऐसो देखो नागम्मा सूख गया क्या, देखो जरा हाथ लगा.
ಅವ್ನ ಕೆಳಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಒಣಗಿದ್ರು ಬರ್ತದ.
ಹಿಂಗ್ ಮುಟ್ಟಿ ನೋಡ್, ಕೈಗೆ ಹತ್ತಲೈತಂದ್ರ
हाँ जरा हाथ लगा के देखो. खाना पीना हो गया?
ಇಲ್ಲ ರೀ. ಮಾಡಿದೆವು ಬಂದಿದ್ದೆವು.
ಹಿಂದಿ ಬರ್ತದಲ್ಲ ನಿಮ್ಗೆ?
ನಂಗೆ ಸರಿ ಮಾತಾಡಕ್ ಬರಲ್ರಿ.
ಅಲ್ಲಿ ಹೈದ್ರಾಬಾದಾಗ ಹಿಂದಿನೇ ಮಾತಾಡ್ತಾರಲ್ಲ ಮತ್ತೆ.
ಹಿಂದಿನೇ ಮಾತಾಡ್ತಾರ, ಮಾರ್ವಾಡಿಯವ್ರ ಮನ್ಯಾಗ ಮಾಡ್ತಿದ್ದ.
लग रहा है अभी थोड़ा थोड़ा लग रहा है, हो जाता. चल देते बर्तन.
ಅವ್ರ ನಿಶಾನ ಕಳ್ದ್ರ ಮಾತು ಹಚ್ಕೋತಾರ.
ಹೋದ್ರ ಬಿ ಹಾಸ್ಕೋತಾರ ಅವ್ರು.
तर आता झालेली आहे संध्याकाळ, संध्याकाळचे वाजलेले आहेत 6. तर आणखीन एक काम माझं राहिलेलं आहे. दुपारी जेवण वगैरे झालं, रेस्ट पण झालं आणि संडे म्हटलं आणि सुट्टीचा दिवस म्हटला की खूप खूप काम असतं. आपल्याला माहिती आहे की कोणताही दिवस असा जात नाही की आपल्याला काहीच काम नसतं. नसलं तरी आपण वेगवेगळे कामं काढून घेत असतो आणि कामाचं लोड आपण घेतच असतो. तर हे मी आता काम करणार आहे. हे मी आणून ठेवले होते खूप दिवस झालं, तर ह्याला मी आता लावून ह्याच्यात माती घालून वेज करून खूप काम आहे ह्याचं, म्हणून ह्याला असंच पेंडिंग राहिलेलं होतं, हे असं अडकवण्यासाठी करणार आहे. तर बाग बगीच्यासाठी थोडं आपण मेहनत केलीच पाहिजे. तर चला ह्याला आता आपण वेज करायचं काम करूया, वेज करूया ह्याला. चला तर आता वेज करायचं झालेलं आहे. मी जाणार आहे तिकडे गार्डनमध्ये. आणि इकडं बाहेरच्या बाजूला बघितलं तर रॉड आलेलं होतं आणि ते पहा रॉड काढायची पद्धत. आता मी आलेले आहे इकडं गार्डनमध्ये. तर मी आणि सृष्टी आहे. आता माती घालायचं आणि त्यात वेल लावायचं, काय लावायचं काय नाही प्लॅनिंग केलं नाही. पाहते इथंच काहीतरी भेटल लावण्यासाठी. खूप काही झाडं आहेत ना माझ्याकडे, खूप गमले आहेत, खूप पॉट्स आहेत, त्याच्यामधलंच मी एखादं त्याच्यामध्ये लावणार आहे. तर चला घालूत माती त्याच्यामध्ये, तयारी करूत. पहा किती छान आमचे पॉट्स तयार झाले. आता टांगायचं कुठं तर प्रश्न पडला होता. मी म्हटलं चला झाडालाच आता टांगावं, म्हणजे खूप छानही दिसतील आणि शोभा वाढेल एकदम. तिकडं मी प्रयत्न केला, कुठंच म्हणजे जात नव्हतं ते. आता मी झाडालाच ह्या अमृतचं म्हणजे जांबाचं झाड आहे त्यालाच मी हे टांगलेलं आहे. आणि पहा तिकडे पत्रे पण घालायसाठी आलेलं आहे, शेड घालायचा आहे.
ते पण काम तिकडं चालू आहे. अंधारातच आलेले आहे ते पत्रे घेऊन कार ठेवण्यासाठी मागच्या साईडला करायचं आहे, ते पण तिकडं करत आहेत आणि आम्ही इकडे आतमध्ये करत आहोत. आणि सृष्टीला म्हणले की तू आता पाणी घाल, माझं झालेलं आहे टांगायचं. आणि खूप छान दिसत होते, खरंच इतकं छान वाटलं ना मला, खूप खूप आवडलं. अरे वा, ही आयडिया मला अगोदरच का आली नाही? आलेली होती पण वेळ मिळत नव्हता म्हणून मी ठेवलेलं होते. पहा किती छान दिसत आहे ना. अशा प्रकारे गार्डनला वेगळा लुक दिला, खूप छान वाटलं. आणि इथं मी बसलेली आहे आता एडिटिंग करण्यासाठी. आणि आपल्याला माहीत आहे व्हिडिओ एडिटिंग करायचं म्हणजे खूप खूप वेळ द्यावा लागतो, तेव्हा कुठं एक व्हिडिओ बनत असतो. तर माझं एडिटिंग चाललेलं आहे. मी विचार करत आहे की हे घालू का ते घालू, पण नंतर विचार करत आहे नको बाई, लोकं म्हणतील हा काय प्रकार आहे. तर चला, नाही नाही, मी तसं काही करणार नाही. हे आहे निक्कीचा डायलॉग बिग बॉसमधला, खूप गाजलेला आहे. तर झाली माझी एडिटिंग, चालूच राहणार आहे, होणार नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.